नमस्कार, मी अश्विनी, Krishi Jagran मराठीमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. Powered by steel India. धानाची काढणी आणि थ्रेसिंगची सीझन शेतकऱ्यांसाठी सर्वात व्यस्त काळ असतो. या काळात शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी समस्या म्हणजे धानांची थ्रेशिंग करणे आणि वेळेवर उपज घरापर्यंत पोहोचवणे. सामान्यतः शेतकरी थ्रेशिंगसाठी महागड्या ट्रॅक्टर चलित मशीनचा वापर करतात, ज्यासाठी त्यांना मशीन भाड्याने घ्यावी लागते किंवा भाडे देऊन थ्रेशिंग करावी लागते. हे खर्च त्यांच्यासाठी एक मोठा ओझा बनू शकतो. तथापि आता शेतकऱ्यांसाठी एक असा पर्याय आहे जो केवळ किफायती आहे, तर त्यासाठी कोणत्याही भारी ट्रॅक्टर किंवा मशीनची आवश्यकता देखील नाही. पायाने किंवा हाताने चालवता येणारे थ्रेशिंग मशीन शेतकऱ्यांसाठी एक आदर्श पर्याय ठरू शकते. या मशीनचे सर्वात मोठे फायदे म्हणजे ते किफायती आहेत आणि त्यासाठी अतिरिक्त ऊर्जा सोर्स जसे की वीज किंवा डिझेलची आवश्यकता नाही. त्याचप्रमाणे या मशीनमध्ये धानांचे दाणे फुटत नाहीत, जे मोठ्या ट्रॅक्टर चालित मशीनमध्ये एक सामान्य समस्या असते. मोठ्या मशीनमध्ये धानावर इतका दबाव येतो की अनेक दाणे फुटून वाया जातात. तर हाताने किंवा पायाने चालवणाऱ्या मशीनमध्ये ही समस्या नाही आहे आणि दाणे सुरक्षित राहतात. मोठ्या मशीनमधून थ्रेशिंग केल्यास फक्त दाणे फुटत नाहीत, तर उपजाचे अवशेष देखील नीट साफ होत नाहीत. यामुळे शेतकऱ्यांना या अवशेषांचा दुसऱ्या कामासाठी वापर करता येत नाही. मात्र पायाने किंवा हाताने चालवता येणाऱ्या थ्रेशिंग मशीनमध्ये उपजाची गुणवत्ता कायम राहते आणि शेतकरी अवशेषांचा वापर करू शकतात. अशा प्रकारे या मशीनमध्ये शेतकऱ्यांच्या मेहनतीला कमी करण्यात येईल आणि त्यांना चांगली गुणवत्ता मिळेल. या थ्रेशिंग मशीनची किंमत अत्यंत किफायती आहे आणि ऑनलाईन मार्केटमध्ये या मशीनीला सहजपणे खरेदी करता येते. प्रमुख वेबसाइट्स जसे Toolsvilla, Gold Medal Machine, Trending India, Yantra Tools आणि SP इंजिनिअरिंगवर या थ्रेशिंग मशीनचा सर्व माहिती उपलब्ध आहे. या वेबसाईटवर या मशीनची किंमत 8,000 रुपये किंवा त्याच्यापेक्षा कमी असू शकते आणि जर अतिरिक्त सुविधाही असतील तर किंमत वाढू शकते. शेतकऱ्यांनी त्यांच्या आवश्यकतेनुसार या मशीनची निवड केली पाहिजे आणि त्याच्यावर आधारित किंमत ठरवली जाईल. इंटरनेटवर शोध घेतल्यास शेतकऱ्यांना मॅन्युअल पॅडी थ्रेशर 3 फूट धान झाडणी मशीन अशी मशीन सापडेल. ही मशीन पूर्णपणे मोटरशिवाय चालते, म्हणजेच यासाठी ना वीज आवश्यक आहे नाही डिझेल किंवा इतर इंधनाची आवश्यकता आहे. या मशीनची किंमत 9,500 रुपये आहे. याच प्रकारे एक मशीन आहे paddle operated paddy thresher machine double gear complete, जिची किंमत 11,800 रुपये आहे. या मशीनीला ऑनलाईन सहजपणे मागवता येते, मात्र त्यासाठी अतिरिक्त शिपिंग चार्ज लागेल. या प्रकारच्या थ्रेशरची किंमत 7,500 रुपयेपासून सुरू होऊन लाखांमध्ये देखील असू शकते. शेतकरी त्यांच्या आवश्यकतेनुसार या मशीनची खरेदी करू शकतात. जर शेतकरी लहान प्रमाणावर काम करत असतील तर ते स्वतः आणि छोटे मॉडेल खरेदी करू शकतात. जर मोठ्या प्रमाणावर काम करणारे शेतकरी महागडे आणि मोठे मॉडेल निवडू शकतात. अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या त्यांच्या आर्थिक परिस्थितीत आणि कामाच्या गरजेनुसार योग्य मशीन खरेदी करता येईल आणि खर्च कमी करता येईल. धानाची थ्रेशिंग करण्यासाठी किफायती आणि प्रभावी पर्याय उपलब्ध आहेत, जे शेतकऱ्यांच्या मेहनतीला कमी करतात आणि त्यांना उच्च गुणवत्ता मिळवून देतात. हाताने आणि पायाने चालवता येणारी थ्रेशिंग मशीन एक आदर्श समाधान ठरू शकते, जी शेतकऱ्यांसाठी वेळ आणि खर्च दोन्ही वाचवते. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आहे मला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत राहा Krishi Jagran मराठी.